थोरात-विखे संघर्ष जिल्ह्यालाच काय पण राज्यालाही नवा नाही. या दोन्ही घराण्याच्या तिसऱ्या पिढीपर्यंत तो आला आहे. या दोन्ही नेत्यांनी आपापले साखर कारखाने बिनविरोध केल्यानंतर हा संघर्ष थांबेल असे वाटत होते, परंतु तसे झाले नाही. या दोन्ही नेत्यांमधील स्पर्धा आता आणखी तीव्र होऊ लागली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी संगमनेर तालुक्यातील राजकारण पुन्हा पेटले आहे. अगोदर निळवंडे व आता भोजापूर चारीला आलेल्या पाण्यावरून श्रेयवाद रंगला आहे. आठ महिन्यात हे होतं का असं म्हणत थोरातांनी विखेंना आरसा दाखवलाय, तर चाळीस वर्ष केलं काय म्हणत विखेंनीही थोरातांना कोंडीत पकडलंय. संगमनेरमध्ये नेमकं काय सुरू आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर तालुक्यातील तिगाव माथा येथे भोजापूर चारीच्या जलपूजनाचा कार्यक्रम सोमवारी पार पडला. तब्बल चाळीस वर्षानंतर या चारीला पाणी आले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत या पाण्याचे पूजन झाले. सुमारे दहा ते पंधरा गावातील ग्रामस्थांनी सजविलेल्या बैलगाडीतून या दोन्ही नेत्यांची मिरवणूक काढली. महिलांनी अक्षरशः फुगडी खेळत आनंदोत्सव साजरा केला. एकीकडे महायुतीच्या नेत्यांचा आनंदोत्सव सुरू असतानाच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या श्रेयवादावर विरजण टाकले. आठ महिन्यात हे शक्य आहे का असं म्हणत त्यांनी या दोन्ही नेत्यांना आरसा दाखवला. विखेंनी या चारीच्या कामात एक खडा तरी उचलला का? नव्या आमदारांना ही चारी तरी माहीत होती का असा सवाल करत माजी मंत्री थोरातांनी विखे व खताळांच्या श्रेयाच्या फुग्याची हवा काढून घेण्याचा प्रयत्न केला. थोरातांच्या या स्टेटमेंट नंतर स्वतः विखे व आमदार खताळांनीही थोरातांना काही प्रश्न विचारत त्यांच्या नाकारतेपणावर चांगलाच आसूड उगारला. विखे म्हणाले, निवडणुकीपूर्वी येथे येऊन चारीच्या कामाला दोन कोटींचा निधी दिला. जलसंधारण विभागाकडे असलेली चारी जलसंपदा विभागाकडे वर्ग केली. चारीच्या विस्तारीकरणासाठी तीस कोटींचा प्रस्ताव पाठवला, तोही लवकरच पूर्ण होईल. या चारीचा समावेश दमणगंगा वैतरणा गोदावरी प्रकल्पात करण्यात आलाय. याचा लाभ तेहतीस हजार हेक्टरला होईल. त्यामुळे या चारीबाबत काही नेत्यांनी गैरसमज पसरवू नये. या चारीच्या लाभक्षेत्रात काही गावांचा समावेश करू नये म्हणून कोणी पत्र दिले याची माहितीही माझ्याकडे आहे. फक्त चारीच्या आश्वासनावर चाळीस वर्षे राजकारण झाले. खरं पाणी कुणी दिलं हे जनतेला माहीत आहे. त्यानंतर काही वेळातच माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी प्रसार माध्यमांना प्रसिद्धी पत्रक दिले. त्यात विखे व खताळांवर खरपूस टीका केली. प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय की भोजापूर चारीच्या कामात मंत्री विखेंचे योगदान काय? संगमनेरातील दुष्काळी भागाला पाणी मिळावे म्हणून आपण निळवंडेसह इतर चाऱ्यांची कामे पूर्ण केली. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून भोजापूर चारीचे काम झाले. मे महिन्यात चांगला पाऊस झाल्याने यंदा या चारीतून पाणी वाहिले.
ही चारी संगमनेर कारखान्याने केली. जे श्रेय घेतात त्यांनी या चारीचा एक खडा तरी उचलला का? आठ महिन्यात चारी पूर्ण होते का? असा सवालही थोरातांनी प्रसिद्धी पत्रकात केला. थोरातांच्या प्रसिद्धी पत्रकानंतर आमदार अमोल खताळ यांनीही प्रसिद्धी पत्रक दिले. त्यात म्हटले की पाण्याच्या मुद्द्यावरून थोरातांची टीका म्हणजे राजकीय अस्तित्व टिकवण्याची केविलवाणी धडपड आहे. ज्यांना चाळीस वर्षे सत्तेत असताना तळेगाव, निमोण व पठार भागाला पाणी देता आले नाही, उलट महायुती सरकारने आठ महिन्यात भोजापूर चारीला पाणी दिले. दुष्काळी भागातील जनतेवर केवळ सुडाचे राजकारण करणाऱ्यांनी याविषयी बोलू नये. त्यांची ही खेळी लक्षात आल्यानेच जनतेने त्यांना घरी बसवले. पाऊस चांगला झाल्याने चारीला पाणी असल्याचे ते आता सांगत आहेत, पण गेल्या चाळीस वर्षात चांगला पाऊस झाला नव्हता का? नुसत्या चाऱ्या खोदून पाणी येत नसते, त्यासाठी इच्छाशक्ती व नियोजन लागते. आजवर झालेली चाऱ्याची कामे ही फक्त ठेकेदारांना मोठं करण्याची धडपड होती. भोजापूर चारीला पाणी आले असले तरी त्यावरून सध्या आजी माजी मंत्र्यांमध्ये श्रेयवादाची चांगली जुगलबंदी रंगली आहे. वास्तविक या चारीचा इतिहासही चांगलाच रंजक आहे. निमोण, नान्नाज, तळेगाव भागाला पाणी मिळण्यासाठी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये संगमनेर व प्रवरा कारखाने संयुक्त खर्चातून ही चारी करावी असे ठरले होते. परंतु नंतर प्रवरा कारखान्याने त्यातून अंग काढून घेतल्याचा आरोप थोरातांनी केला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी संगमनेर कारखान्याच्या माध्यमातून चारीचे काम पूर्ण केले असेही थोरातांचे म्हणणे आहे. आता या चारीला पाणी आल्यानंतर थोरात या चारीच्या कामाचा इतिहास व जमा खर्च मांडत आहेत. दुसरीकडे विखे व खताळही चारीच्या कामासाठी महायुती सरकारने काय केले व प्रत्यक्षात पाणी कसे आणले याचे प्रयत्न लोकांसमोर घेऊन येत आहेत. एकंदर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी संगमनेर तालुक्याचे राजकारण चांगलेच पेटले आहे. भोजापूर चारीला पाणी आल्याने महायुती सरकारला त्याचा फायदा होणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. माजी मंत्री थोरात यांनीही दोन दिवसांपूर्वी संगमनेर तालुक्यातील विविध विकास कामांचे उद्घाटन करून आगामी निवडणुकांची रणनीती तयार केली आहे. थोरात तांबे ही जोडगोळी ही तयारीला लागली आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात विखे खताळ विरुद्ध थोरात तांबे अशी लढाई रंजक होईल असे सांगितले जात आहे. मित्रांनो, भोजापूर चारीला पाणी नेमके कुणामुळे आले, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.